भागो भागो. Good morning everyone. तर सकाळची सुरुवात सर्वांची चहापासूनच होते. आताही मी पण मस्त गॅलरीमध्ये बसून चहा एन्जॉय केला आणि रात्रीच मी तूप बनवण्यासाठी लोणी तयार करून ठेवलेला होता. रात्री खूप उशीर झाला म्हणून म्हटलं चला सकाळीच करते. तर लोणी पाण्यात ठेवलेला होता, पाणी निथळून घेते आणि लोणीला गरम करायला ठेवते. आता हे जे पाणी आहे ह्या पाणीला मी कणिक मळण्यासाठी नाहीतर मग झाडांना टाकायचा असं वापर करत असते. तर झाडांना टाकत असताना थोडं त्याच्यात अजून पाणी ॲड करायचं आणि मग ते टाकायचं. तर त्याच्यामुळे जास्त प्रमाणात फुलं येतात आणि झाडंही टवटवीत असे मस्त फ्रेश होतात. तर नक्कीच असं तुम्ही जरी करत असणार तर करून बघा, नाहीतर मग कणिक मळायलाही त्याचा वापर आपण करू शकतो. इथं तूप साईडला गरम करायला घेते आणि सकाळी नाश्त्याला मी इथं उपीट बनवत आहे, कारण की आज मला जायचं आहे, आम्हाला सर्वांना जायचं आहे कात्रजच्या प्राणी संग्रहालयामध्ये. तर ऊन खूप नको व्हायला म्हणून जेवणाचा काही आम्ही बेत केलेला नाही, फक्त नाश्ता करून निघणार आहोत. तर नाश्त्याला अगदी साधं सोपं ते म्हणजे उपीट बनवणार आहे. तर इथं उपीट बनवण्यासाठी मी साईडला गरम पाणी ठेवते, म्हणजे ते पटकन होतं आणि कांदे टमाटे कापेपर्यंत ते तयार पाणी गरमही होऊन जातं. आणि उपीटमध्ये मी मटार, कांदे, टमाटे, बटाटे हे सर्व टाकते. नुसतं कधीतरी मुगाची डाळ ते टाकूनही बनवते. खरं तर आज खूप घाई आहे लवकर निघण्यासाठी, पण आपण उपीट बनवण्यासाठी वेळ तर लागणारच आहे, म्हणून मग तूपही साईड बाय साईड करून घेते असा विचार केला, नाहीतर मग तो कंटाळाच होतो आणि ते राहून जातं. आणि फक्त तुपासाठी स्पेशल अजून उभं राहून ते उकळत बसण्यापेक्षा जर सोबत असं दुसरं काम होत असेल तेव्हा जर तूप घेतलं तर ते चांगलं असतं असं मला वाटलं. म्हटलं जेवढं उकळेल तेवढं, अर्धा काणी होईना तेवढं तर होईल असं करून मग उपमाला झाला, फोडणी केली, झाकून ठेवला त्याला 2 ते 3 मिनटं. इथंही माझं अर्धं तूप बनून तयारच झालं आहे, म्हणजे अर्धं उकळून गेलेलं आहे. थोडं 5 ते 10 मिनटात तूपही तयार होऊन जाईल. गॅस मी थोडासा मोठा करून दिला होता मध्येच, आता एकदम कमी करून घेतला तुपाचा गॅस आणि नाश्ता होईपर्यंत तो मस्त मंद गॅसवर ते उकळत राहील. इकडे लेखराजलाही नाश्ता भरवत भरवत मीही नाश्ता केला. खरं तर कितीही केलं तरी पण 11 सव्वा 11 होऊनच गेले होते निघत निघत, कारण मुलांना खाऊ घालायला जास्त वेळ लागून जातो. नाश्ता झाला आणि तूपही तर ऑलमोस्ट माझं झालेलंच आहे, फक्त थोडेसे पाण्याचे शिंतळे टाकून बघायचे, तडतड आवाज आला म्हणजे समजायचं तूप झालं. आणि तुपाचा काय घमघमाट सुटलेला होता.
आता आम्ही चाललो आहे कात्रज बागला आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे.
तर सर्व आवरून झाल्यावर निघालो तर लिफ्ट बंद होती, मग पायरीनेच उतरलो. आणि लेखराजला तर इतका आनंद होतो, कुठेही जायचं असो खाली गेलो तरी त्याला खूपच आनंद होतो.
आता आम्ही फायनली आलो आहे कात्रज बागमध्ये. तर मम्मा, कसं वाटलं तुला इकडे येऊन? कसं वाटतंय? कसं वाटतंय मम्मा?
पार्क तर बघू.
आता जस्ट एंट्री केली आणि पूर्ण लगेच मला विचारते कसं वाटतंय, म्हणून मला खूप हसायला आलं. अजून तर पार्क बघायचं बाकी आहे.
भागो भागो.
आणि इकडे लेखराज तर त्याच्या मस्तीतच मग्न होता. त्याला खूप खूपच जास्त प्रमाणात प्राणी आवडतात, गाई आवडतात, बैल आवडतात, जे पण प्राणी दिसतो, बकरी वगैरे सगळं ते खूप आवडतं. तर सुरुवातीला आम्ही बघितला अस्वल म्हणजे भालू. तर तिथून तर लेखराज जायचं नावच घेत नव्हता, पण त्याला सांगितलं की भरपूर प्राणी आहेत पुढे, अजून खूप काही आहेत, असं करून करून त्याला घेऊन गेलो. दोन भालू होते, एक इथं जवळ होता आणि एक थोडंसं त्या गुहेमध्ये होता, त्याच्या गुहेमध्ये. लगेच आम्ही इथं बिबट्या बघितला, तर बिबट्याची वॉकिंग चालू होती. तेवढ्याच जागेमध्ये तो परत परत गोल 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 असं फिरत होता. तर बिबट्या झाडांवर पण चढतो आणि त्याचमुळे पूर्ण त्याला नेटने कवर केलेलं होतं. बाकी प्राणींना मात्र तसं कवर केलेलं नव्हतं, फक्त बिबट्यालाच असं पूर्ण याची जाळीने असं पॅक केलेलं होतं. शेवटी शेवटी तो असा जवळ आलेला, तेवढं मी शूट केलं.
लेखू दिसला, कार्तिक दिसला, लेखू दिसला, कार्तिक दिसला.
आणि इथं पूर्णा त्या माकडांना तिच्या भावांचं नाव देत होती. पुढे आम्ही साप बघितले वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यामध्ये हा साप असा होता की कितीही लांबपर्यंत तो एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर कितीही मोठं अंतर राहिलं तरी जाऊ शकतो, एवढी त्याची मान तो लांब करायचा. म्हणजे बघू शकतात तुम्ही ह्या पद्धतीने जर आपण जंगलात असणार नाही असा साप असेल तो कितीही लांबपर्यंत दंश करू शकतो अशा पद्धतीने. तर डेंजरस वाटत होतं बघताना खूप, आणि एकदम स्ट्रेट तो असा उभा राहायचा. नंतर मग वेगवेगळ्या प्रकारचे कासव आम्ही बघितले, जमिनीवर राहणारे, पाण्यात राहणारे असे. नंतर घोणस बघितली. घोणस म्हणजे रसल वायपर, तर सगळ्यात विषारी साप जो चावल्यानंतर 2 ते 3 मिनिटात माणूस मरतो किंवा मग अगदी सडल्यासारखं त्याचं ते अंग होतं जिथं त्याने दंश केलेला असतो. छान वेगवेगळ्या प्रकारचे कासव बघितले आणि ते बघत असतानाच आम्हाला अगदी जवळचे आमचे नातेवाईकही भेटले आणि बाकीचं मग आम्ही त्यांच्यासोबतच बघितलं. खूप एन्जॉय केलं सर्वांनी. लहान मुलांनाही त्यांच्या बरोबरीचं जर कोण भेटलं तर मज्जा वाटते. तसंच लेखराजलाही त्याचा फ्रेंड भेटला होता. दोघांची मस्ती मज्जा चालू होती. मग पुढे आम्ही वाघ बघितला. एवढ्या जवळून बघितला की अक्षरशः त्याची स्किन इतकी छान अशी चमकत होती. असंच त्याला राष्ट्रीय प्राणी म्हणत नाही, तर खरोखर मी तर समोरून पहिल्यांदाच रिअलमध्ये वाघ बघितला.
तो एक जण सांगत होता 40 रुपये वसूल झाले म्हणे.
बाकी तर TV वगैरेमध्ये आपण बघतोच, पण जवळून बघायची मज्जा वेगळीच असते. सर्वजण खूपच आनंदी होते, सगळ्यांचा आवाजही होत होता. नंतर मग सिंह बघितला.
सिंह थोडा लांब होता आणि तो एका जागेवरच बसलेला होता, त्यामुळे फक्त मी एवढंच बघू शकले त्याला, पूर्ण काही बघितलं नाही. मग हत्ती होते, हत्तींना पण मध्ये असं बांधून ठेवलेलं होतं, त्यामुळे जे जास्त व्यवस्थित शूट झालं नाही आणि फिरतही नव्हते, त्यामुळे ते पण काही एवढे छान व्यवस्थित असं दिसले नाही. मग इथं होते लांडगे, ते पण अगदी बारीक झालेले होते, म्हणजे त्यांना जसं खायला भेटत नाही अशा पद्धतीचं, कारण की ते हिंसक प्राणी आहेत, स्वतः मारून खाऊ शकतात आणि त्यांना जर असं बांधून ठेवलं तर मग ते पाहिजे तेवढं त्यांचं पोट भरत नाही का काय काय माहीत, पण असे ते बारीक बारीक दिसत होते. बाकी हरणी आणि इथं काळवीट वगैरे जे होते ते खूप सुंदर दिसत होते, छान मस्त मनमोहक दिसत होते. त्यांचा रंग, त्यांची पळायची जी स्टाईल आहे ती खूप छान मस्त वाटत होते, डोळे पण खूप छान दिसत होते. पुढे असा दगड कोरलेला होता आणि त्या दगडामधून रस्ता बनवलेला होता. होता तर छोटाच, पण आतमध्ये गेल्यानंतर इतकं थंड वाटत होतं की जसं AC लावली आहे असं वाटत होतं, कारण बाहेर खूप ऊन होतं आणि आतमध्ये एकदम थंड.
काय सांगू?
तर इथं प्रत्येक प्राणींना एकदम सेपरेट सेपरेट असं ठेवलेलं होतं, सर्व काही एकत्र नव्हते, भले ते मग दोन असो एक असो. मोठ्या जागेमध्ये असं भिंती बांधून ठेवलेल्या त्या, नेट लावून ठेवलेल्या होत्या, म्हणजे ते बाहेर कुठं जायला नको त्यासाठी, आणि असं जे बघायला येतात त्यांनाही काही त्रास नको त्यामुळे. तर इथं लगेच हरणी आम्ही बघितल्या. या हरणी अगदी खूप म्हातारे होऊन गेलेले होते, त्यांना चालायलाही त्रास होत होता. जे जसं आपण पहिल्या वेळेस बघितलं तशा पद्धतीने ह्या पळतही नव्हत्या, अगदी असं बांधल्यासारख्या त्या झालेल्या होत्या. तर एकदम हळूहळू चालायच्या आणि बाकी तर खूपच म्हातारे होऊन गेलेले होते. त्यांचे जे केस वगैरे आहेत तेही तुम्ही बघू शकतात कसे बोचकल्यासारखे दिसत आहेत.
इथं पूर्णाला एक.
व्हिडिओ शूट करायचा होता पळताना स्लो मोशनमध्ये, तो केला. आणि आता आम्ही घरी निघालो आहेत. आमचे जे रिलेटिव्ज आम्हाला भेटलेत त्यांना घेऊन आम्ही घरी जातोय. आता यांच्या मोबाईल तर स्विच ऑफ झालाच आहे, माझाही आता होण्यातच आहे. पूर्ण दिवसचं शूट करत करत खूप बॅटरी संपलेली आहे. बाकीचं काही मी आता शूट करत नाही. आता थोडंफार इथं काहीतरी खाऊया, ज्यूस वगैरे घेऊ. आणि आता मग घरी जेव्हा मी आले, थोडीशी बॅटरी चार्ज केली आणि एवढं शूट करून घेतलं आहे. तर इथं मटणाची भाजी बनवलेली आहे. आणि चला मग आता कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? आवडला असेल तर एक लाईक करा. अशाच डेली ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.